पंच्याऐंशीला एक जजमेंट पास करतं आणि त्या जजमेंटमध्ये असं सांगतं की राज्यघटनेमध्ये all men are born free and equal असं म्हटलेलं आहे. All men and women are born free and equal असं म्हटलेलं नाही आहे. त्याच्यामुळं तुम्हाला मतदानाचा अधिकार देता येत नाही आहे. बघा, आपल्याकडच्या महिलांना खूप सहजासहजी मतदानाचा अधिकार मिळालेला आहे, पण अमेरिकेमध्ये जवळपास महिलांना दोनशे वर्ष संघर्ष करावा लागलेला आहे. तिथली जी पुरुष मंडळी होती त्या पुरुष ती पुरुष मंडळी महिलांना राजकारणातच येऊ देत नव्हती. त्याच्यामध्ये फरक असा आहे की भारतामध्ये जे भारताचं संविधान लिहिलं गेलेलं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतायत की मी एखाद्या कुटुंबाची प्रगती मोजत असताना पहिल्यांदा हे बघेन की त्या कुटुंबातल्या महिलांची प्रगती किती झालेली आहे. ज्या कुटुंबामध्ये महिलांची प्रगती चांगली झालेली आहे ते कुटुंब मी प्रगतिशील कुटुंब मानतो. म्हणजे त्या घरातली महिला अगोदर शिकली पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. तिनं अगोदर प्रगती केली पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि राज्यघटना लिहित असताना म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्री पुरुषाचा भेदभाव केला नाही, तर सगळ्यांना समान अधिकार दिले. पण अमेरिकेची राज्यघटना लिहित असताना थॉमस जेफरसन, तुमच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये आहे त्यांचं नाव, की अमेरिकेची राज्यघटना ज्यांनी लिहिली ते थॉमस जेफरसन, त्यांना ज्यावेळेस एका पत्रकारांना प्रश्न विचारला की महिलांना तुम्ही समान अधिकार का देत नाही आहे, त्यावेळेस थॉमस थॉमस जेफरसन सांगतो आहे की women's position women's position in house not in politics. महिलांची जागा ही तिच्या घरामध्ये आहे, किचनमध्ये आहे, ती राजकारणामध्ये नाही आहे. त्याच्यामुळं महिलांना मतदानाचा अधिकार देण्याची आवश्यकता नाही आहे. दोन्ही राज्यघटना आहेत, अमेरिकेची राज्यघटना आहे आणि भारताची राज्यघटना आहे. भारताची राज्यघटना लिहिणारा माणूस म्हणतो आहे की महिलांची प्रगती ही त्या देशाची प्रगती असते, त्या कुटुंबाची प्रगती असते, त्याच्यामुळे त्या कुटुंबातली आणि त्या देशातली महिला सुशिक्षित झाली पाहिजे. आणि अमेरिकेचा राज्यघटनाकार सांगतो आहे की महिलांची जागा ही फक्त किचनमध्ये आहे, ती राजकारणामध्ये नाही आहे. आणि म्हणून दोन्ही राज्यघटनामधला जर फरक आपण बघितला तर आपल्याला दिसेल की आपल्याला समृद्धीकडे जाणारा जो मार्ग आहे ती तो मार्ग राज्यघटना देते आहे.